मंडळी, कधी विचार केलाय का की तुमच्या गाडीत भरलं जाणारं पेट्रोल ते फक्त तुमच्या गाडीला चालवत नाही, तर काही घरांना थेट सोन्याची खाण बनवताय? आणि जर मी सांगितलं की या सोन्याच्या खाणीचा ताबा एका केंद्रीय मंत्र्याच्या मुलाच्या कंपनीकडे गेलाय तर? होय, आपण आज बोलणार आहोत नितीन गडकरी यांच्या मुलांच्या कंपन्या, इथेनॉल आणि त्यावर उठलेले राजकीय वाद याबद्दल. यावरून झालंय काय की शासनात स्वच्छ प्रतिमा असणारे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हेच वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. नितीन गडकरींच्या मुलांवर नेमके काय आरोप झालेत आणि आरोप करणारे कोण आहेत हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, नितीन गडकरी हे नाव म्हणजे स्वच्छ प्रतिमा, विकासाच्या कामांवर भर देणारा नेता आणि भाजपामधील वेगळ्या धाटणीचा मंत्री. पण आता चर्चेत आहेत ते स्वतः गडकरी नव्हे तर त्यांची मुलं निखिल आणि सारंग गडकरी. निखिल गडकरींची कंपनी CianAgro industries ही इथेनॉल निर्मिती करणारी कंपनी आहे. गेल्या वर्षी अजून या कंपनीचे शेअर्स बेचाळीस रुपयांवर होते आणि आज तब्बल सातशेच्या वर, म्हणजेच एका वर्षात दोन हजार टक्क्यांपेक्षा जास्त वाढ. एवढी झपाट्यानं वाढलेली कंपनी पाहूनच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सवाल उपस्थित केलेत. इथंच प्रश्न उभा राहतो, ही वाढ नैसर्गिक व्यावसायिक यशामुळे झाली का की केंद्र सरकारच्या निर्णयांचा थेट परिणाम या खासगी कंपनीच्या खिशात गेला? कारण एवढ्या कमी वेळात इतकी वाढ होणं हे भारतीय उद्योग विश्वात सुद्धा क्वचितच दिसून येतं. त्या म्हणाल्या, हे नुसतं शेअरचा चमत्कार आहे की गडकरींच्या हातात असलेली सत्ता मुलांच्या खिशात पैसा ओततीये? दमानिया इथेच थांबल्या नाहीत. त्यांनी गडकरींवर थेट टीका करत लिहिलं की जेव्हा तुम्ही तुमच्या गाडीत E twenty petrol टाकता तेव्हा फक्त पर्यावरण वाचवत नाही तर निखिल गडकरींच्या कंपनीला थेट फायदा पोहोचवताय. या आरोपानंतर चर्चेत फक्त कंपन्यांचा नफा नाही तर सरकारच्या धोरणामागचं राजकारणही आलं. कारण जे धोरण देशभरातील प्रत्येक नागरिकाला लागू होतंय त्यातून एका घराण्याला मोठा फायदा होतोय हे सामान्य जनतेला पचवणं कठीण आहे. आता हा मुद्दा इथेच संपला असता तर कदाचित एवढा गाजला नसता, पण यात उडी घेतली काँग्रेसने. काँग्रेसच्या केरळ आणि कर्नाटक युनिट्सनी सोशल मीडियावर थेट गडकरींना टार्गेट करत लिहिलं की पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचा निर्णय केंद्र सरकारचा आहे आणि योगायोग असा की गडकरींच्या मुलांच्या कंपन्या त्या इथेनॉल उत्पादनाच्या आघाडीवर आहेत. म्हणजे सत्ता, निर्णय आणि नफा सगळं एका घरातच. राजकीय समीकरणं पाहिली तर ही टीका फक्त इथेनॉल पुरती नाही, भाजपच्या अंतर्गत गडकरींच्या वाढत्या लोकप्रियतेकडे विरोधकांसह पक्षातील काही गटांचंही लक्ष आहे. त्यामुळे गडकरींवर हल्ला करणं म्हणजे अप्रत्यक्षपणे त्यांचा पंतप्रधान पदाचा दावा कमकुवत करणं असं काँग्रेसचं धोरण दिसून येतं.
आता थोडं यामागचं गणित बघू. इथेनॉल हे ऊसासारख्या पिकांपासून तयार होतं. पेट्रोलमध्ये मिसळल्यानं प्रदूषण कमी होतं, आयात केलेल्या इंधनावर अवलंबित्व कमी होतं आणि शेतकऱ्यांनाही बाजार मिळतो. हे ऐकायला छान वाटतं, पण यामध्ये कंपन्यांना मिळणारा प्रचंड नफा आणि त्या कंपन्याचा मालक एखाद्या मंत्र्याचा मुलगा असेल तर राजकारण उभं राहणारच ना. बरं, फक्त निखिल नव्हे तर दुसरा मुलगा सारंग गडकरी हाही Manas Agro इंडस्ट्रीज या कंपनीचा संचालक आहे. ही कंपनी ही इथेनॉल आणि औद्योगिक उत्पादनांच्या व्यवसायात आहे. दोन्ही भावांच्या कंपन्यांची महसूल वाढ गेल्या वर्षभरात झपाट्यानं झाली. उदाहरण द्यायचं झालं तर सियान ॲग्रोचा महसूल फक्त एका वर्षात सतरा कोटींवरून पाचशे अकरा कोटींवर गेला. Nitin Gadkari यांना आतापर्यंत भाजपामधील एक वेगळं व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं गेलंय. ते थेट सरळ स्पष्ट बोलणारे आणि भ्रष्टाचार मुक्त नेता म्हणून नेहमी मांडले गेले. पण जेव्हा त्यांच्या मुलांच्या कंपन्यांवर बोट ठेवलं जातं तेव्हा त्यांची ही प्रतिमा धक्का बसते का असा प्रश्न निर्माण होतो. कारण भारतीय राजकारणात नेता स्वच्छ असला तरी कुटुंबाच्या व्यवसायावर डाग पडला तर तो डाग नेत्यालाच लागतो अशी परंपरा आहे. तब्बल दोन हजार नऊशे टक्के वाढ, ही वाढ योगायोग आहे का सत्ता आणि निर्णयांच्या पाठबळामुळं? हा प्रश्न आता सोशल मीडियापासून ते राजकीय वर्तुळापर्यंत गाजतोय. गडकरींवर या आधीही पूर्ती समूह प्रकरणात अंजली दमानिया यांनी आरोप केले होते, पण तेव्हा गडकरींनी माझ्यावर भ्रष्टाचाराचा एकही डाग नाही असं म्हणत प्रतिमेचं रक्षण केलं होतं. पण आता जेव्हा मुलांच्या कंपन्यांचा थेट संबंध केंद्र सरकारच्या इथेनॉल धोरणाशी जोडला जातोय तेव्हा गडकरींच्या स्वच्छ प्रतिमेवर सावली पडते का हा मोठा प्रश्न आहे. काँग्रेसचा इथं अजेंडा स्पष्ट आहे. दोन हजार चोवीस नंतरच्या राजकीय समीकरणात Nitin Gadkari हे भाजपासाठी एक संभाव्य पंतप्रधान पदाचे दावेदार मानले जातात. अशा वेळी त्यांच्या कुटुंबाच्या व्यवसायावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणं म्हणजे थेट त्यांच्या राजकीय भवितव्यावरच हल्ला करणं आहे. पण गडकरी समर्थक म्हणतात की निखिल आणि सारंग यांचा व्यवसाय स्वतंत्र आहे, ते आपापल्या कष्टाने उभे आहेत, त्यांना केंद्राच्या धोरणांचा फायदा झाला पण त्यात काही बेकायदेशीर नाही. उलट इथेनॉल उद्योगामुळे शेतकऱ्यांना नवा बाजार मिळतोय. मंडळी, खरं तर इथेनॉलचं गणित खूप क्लिष्ट आहे. एका बाजूला पर्यावरण, शेतकरी, आत्मनिर्भर भारत यांची गोष्ट आहे, तर दुसऱ्या बाजूला मंत्रीपुत्रांच्या कंपन्यांचा अचानक वाढलेला महसूल आहे. ही वाढ कष्टाची आहे की सत्तेची, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. Nitin Gadkari यांचं नाव स्वच्छ प्रतिमेचं प्रतीक मानलं जातं, पण आता त्यांच्या मुलांच्या कंपन्या त्यांच्या राजकीय आयुष्याचं मोठं आव्हान ठरतात का? आणि पुढच्या काळात गडकरींवर हा वाद किती परिणाम करेल हे ठरवायचं आहे तुम्हाला. तुमच्या मते ही वाढ योगायोग आहे की राजकीय खेळी? कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.